आई, आपल्या घरात एक कोणतरी रोज फिरू राहिला आहे का?
फिरू दे, जाऊ दे. त्याचंच घर आहे उंदराचं, आपलं थोडी आहे घर. घरात उंदीर फिरते म्हणजे उंदराचंच घर आहे. हाय, गुड मॉर्निंग. कशा आहे सर्वजण? लाईव्हची सिस्टीमच बदलली आता, ते अशी बॅकसाईड झालं असं खाली. हां. हाय, कशा आहे सर्वजण? चला या पटापट लाईव्हमध्ये. चला बोला, पटापट बोला. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जेवण झालं का सर्वांचं? बोला, चला पटापट लाईक करा. बरं झालं, लाईट बंद करशील बाहेरचा. चला पटापट या हो लाईव्हमध्ये, कमेंट करा पटापट, गावचं नाव सांगा. लाईव्ह बघा किती उशीर झाला, 9:30 वाजले. 9चा लाईव्ह मी 9:30ला घेतला. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? चला बोला पटापट. फडा फिरत तिथं. पोरगा आज साहेब झाला, तहसीलातला मोठा आज नायब झाला. त्याचं दरार असते सरकारी नोकरात,
चल झोपतो.
त्याचं दरार असते सरकारी नोकरात. बाबासाहेब तुझ्या न माझ्या घरात. प्लीज चला पटापट कमेंट करा. मच्छर खाऊ राहिले. ऑल आउट करून नाही लावलं. चला पटापट बोला सर्वजण. नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. जेवण वगैरे झालं का सांगा, कमेंट करा.
हाय, कैसे है सब? चलिए जल्दी जल्दी लाइव पर आइए, कमेंट कीजिए, बोलिए, गांव का नाम बताइए। खाना पीना हो गया क्या सबका? खाना खा लिए क्या सब? कैसी है तबीयत सबकी? बोलिए जल्दी जल्दी। प्लीज़ लिखिए, कमेंट बॉक्स में लिखिए, कहाँ से बोल रहे हैं आप, गांव का नाम बताइए प्लीज़। बोलिए प्लीज़, जल्दी जल्दी कमेंट कीजिए, लिखिए, गांव का नाम लिखिए प्लीज़। नेलपेंट पाहावं लागेल मी नको झाले खराब।
मी नको आपले माहिती सगळं सगळे.
हो ना, मला का पाला। हाँ, चलिए जल्दी जल्दी कमेंट कीजिए। कैसे सब? खाना हो गया क्या? खाने में क्या बनाया आज? खाने में आज क्या बनाया सबने? चलो भाई चलो, जल्दी जल्दी कमेंट करो, बोलो। गुड नाइट की टाइम आ गई है। चलो जल्दी जल्दी कमेंट करो भाइयों, भाइयों बहनों, जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो। तू आजा मेरे बादशाह, एक वादा तोड़ के, एक वादे के लिए। तू आजा मेरे बादशाह, एक वादा, एक वादा तोड़ के मैं वापस आऊंगा।
उद्याची 5 आहे वाटते की तारीख?
का आलं? ते पन्नी फाड चांदी तल्ली।
हा?
पन्नी। चलो चलो जल्दी जल्दी कमेंट करो प्लीज़, लिखो प्लीज़, लिखो, सवाल करो कमेंट बॉक्स में। हाय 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 प्रकाश दादा हाय. बोला, कसे आहात? जेवण झालं का? बोला, तब्येत वगैरे कशी आहे? जेवण झालं का? लाईक डन, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बोला पटापट कमेंट करा, जेवण वगैरे झालं का? जेवणामध्ये आज विशेष? चला पटापट सांगा. क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम दादा. बोला बोला, पटापट कमेंट करा. झालं जेवण तुमचं? हो, आमचं जेवण झालं. आमचं पण जेवण झालं दादा, जेवण झालं आमचं. सध्याच जेवण केलं म्हणून तर लाईव्ह घ्यायला उशीर झाला. आता 9चा लाईव्ह आपण 9:30 वाजता घेत जाऊ कधी कधी, नाहीतर सकाळीची वेळ तर आहेच आपली. चला पटापट कमेंट करा, बोला.
चलो जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो, सवाल लिखो. ज़्यादा देर तक लाइव लेते नहीं हम. Bye, good night, bye, good night, good night. चलो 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 चलो, भागो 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 भागो, दौड़ो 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 दौड़ो, चलो चलो चलो, भागा भागा, दौड़ा दौड़ा सा, भागा भागा, दौड़ा दौड़ा सा. नवनाथ दरेकर, ताई जेवण झाले का तुमचे? हो, आमचे जेवण झाले दादा. तुमचे जेवण झाले का? बोला, तुमचे जेवण झाले का? तब्येत वगैरे कशी आहे तुमची? आईची, वहिनीची, मुलांची, सर्वांची तब्येत कशी आहे? घरामध्ये सर्वांची तब्येत कशी आहे? सर्वांना माझ्याकडून नमस्कार बोला. जेवण झालं का सांगा. सर्वांच्या तब्येतीची काळजी घ्या. थंडी सुरू झाली खूप, हिवाळा सुरू झाला. हो, जेवण चालू आहे, जेवायला या. हो हो, अमृत जेवा, अमृत जेवा. छान छान, जेवा जेवा दादा, शांततेने जेवा, अमृत जेवा. आत्ताच जेवण केलं आम्ही पण. जेवण केलं आणि म्हटलं चला आता थोडा वेळ लाईव्ह घ्यावा, तर लाईव्ह घ्यायला बसली. तसं सकाळी लाईव्ह घेतला होता मी, उद्या सकाळी पण घेणार. चला बोला पटापट, कमेंट करा. चला कमेंट करा पटापट, पटापट कमेंट करो, जल्दी जल्दी, चलो जल्दी जल्दी. चलो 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 चलो, जल्दी कमेंट करो, जल्दी सवाल करो. गांव का नाम बताओ, गांव का नाम बताइए प्लीज़, जल्दी जल्दी कमेंट कीजिए. चला पटापट बोला सर्वजण. हां चला प्लीज पटापट कमेंट करत राहा.
चला, जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही आपण, 10च मिनटं घेणार आहे. पटापट बोला सर्वजण, कोण कोण आहे. चलो. चला तर मग बाय, सकाळी बोलू आपण लाईव्हमध्ये. 10 वाजत आलेले आहे. Bye, see you, good night. काळजी घ्या स्वतःची. बाय, सी you, Shaba Kher, good night.